मुळात मित्रांनो, केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड CTETची जे काही नोटिफिकेशन आलं, त्यानंतर फॉर्म भरणं सुरू झालं आणि या कार्यकाळामध्ये 27 तारखेला जे परीक्षा CTETचे फॉर्म सुरू झाले भरणं, परंतु त्या ऑनलाईन फॉर्ममध्ये CTET centre दिसत नव्हतं किंवा CTET सेंटरबाबत ऑप्शन नव्हता. तर यामध्ये CBSEने या ठिकाणी क्लेरिफिकेशन दिलेलं आहे, सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. ते असं म्हणत आहेत की CTET परीक्षा 21चं ऑनलाईन आवेदन प्रक्रिया 27 रोजी सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन फॉर्मची जी काही तारीख आहे ती 18/12/2025पर्यंत आहे. आणि उमेदवारांना असं कळवलं जातं आहे की तुम्ही जे फॉर्म आहे ते लवकरात लवकर भरून पूर्ण करा. आणि त्यामध्ये असं म्हटलं आहे की साथ ही सभी आवेदकों को सूचित किया जाता है कि ऑनलाइन आवेदन पोर्टल में परीक्षा शहर चुनने का कोई प्रावधान नहीं है. बऱ्याच उमेदवारांचे फोन होते की या ठिकाणी CTET परीक्षेचा फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी परीक्षा सेंटर हा ऑप्शन नाही आहे आणि त्यामुळे फॉर्म सबमिट करावा की ठेवावा, सबमिट केल्यानंतर एडिटचा ऑप्शन येईल किंवा नाही. मुळात CTETनं हे क्लेरिफिकेशन अगोदर देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी 27 तारखेला फॉर्म सुरू झाले आणि आज त्यांनी 1 तारखेला हे एकंदरीत दिलं आणि डेट 28/11/2025 ठेवली, हरकत नाही. पण याच्यातून एक क्लेरिफिकेशन आलं मित्रांनो की या ठिकाणी CTETचा परीक्षेचा फॉर्म भरत असताना सेंट्रलच्या ऑप्शन नाही आहे आणि यामध्ये तुम्ही जरी तो ऑप्शन नसला तरी त्यांनी असं म्हटलं की तुम्ही जो ॲड्रेस द्याल त्या ॲड्रेसच्या माहितीवरून तुम्हाला त्या सोयीचं त्या ठिकाणी परीक्षा सेंटर दिलं जाईल. आता हे आपण मागच्या वेळेस फॉर्म भरत असताना 3 ऑप्शन द्यायचो, 3 पर्याय द्यायचो आणि त्यापैकी आपल्याला एक पर्याय दिला जायचा. आता यावेळेस असा एकही पर्याय आपण देत नाही आहोत. आता बऱ्यापैकी असे काही शिक्षक बांधव आहेत की ते मूळचे इतर जिल्ह्याचे आहेत, पण जॉबनिमित्त आता ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आणि जर त्यांनी मूळ जिल्ह्याचा ॲड्रेस टाकला तर मग ते कन्सिडर करून तुम्हाला सेंटर येईल. त्यामुळे परमनंट ॲड्रेस आणि आता रेसिडेंटियल ॲड्रेस यामध्ये जो काही ॲड्रेस आहे तो भरताना नीट व्यवस्थित भरा, जेणेकरून तुम्हाला परीक्षा सेंटर हे तुमच्या आत्ता ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही आहात त्या जिल्ह्यामध्ये आलं तर सोयीस्कर पडेल. तर ही एक CTETकडून, ही CBSEकडून एक सूचना आलेली आहे. जे काही CTETचा फॉर्म भरत असताना परीक्षा सेंटर येत नव्हतं, पॅनिक होत होता, तो विषय आता क्लिअर झालेला आहे. तुम्ही फॉर्म पूर्ण फिलअप करायचा आहे, सबमिट करायचा आहे. परीक्षा सेंटर तुम्ही जो काही ॲड्रेस द्याल, पूर्ण पत्ता द्याल, त्याच्या बेसिसवरती ते कन्सिडर करून तुम्हाला हॉल तिकीट नंतर तुमचा ॲड्रेस मिळणार आहे.
दिला होता, तो दिला होता.